दोन मावश्या आहेत मला, त्यामधली जी मोठी मावशी आहे ती मावशी येणार होती आमच्या भेटीला, पण माझ्या मावस बहिणीची तब्येत खराब झाली त्याच्यामुळं ती येऊ शकली नाही. म्हणून मग तिने जो माझा भाऊ आहे, हा माझा मावस भाऊ आहे, त्याला पाठवला आमच्या भेटीसाठी. तर तो आला होता. म्हणून मग आज मस्तपैकी जेवणामध्ये होती गरमागरम पुरणपोळी. आणि ह्या पुरणाची विशेष गोष्ट ही आहे की हे जे पुरण आहे हे आलं होतं माझ्या लहान बहिणीच्या घरून आणि मामींनी स्पेशली आमच्यासाठी हे पुरण बनवून पाठवलं होतं की बिट्टू तू चालली आहेस तर घेऊन जा आणि मस्तपैकी गरमागरम पोळ्या करून खान. आणि तसंच झालं, मावशींनी आम्हाला मस्त गरम गरम पुरणाच्या पोळ्या करून दिल्या आणि त्या खूप टेस्टी होत्या. पुरण खूप छान झालं होतं. आम्ही सगळ्यांनी आवडीने पुरणाच्या पोळ्या खाल्ल्या. पोरांनाही खूप आवडतात, यशिकाला तर स्पेशली खूप जास्त. आता पहिले मला नव्हती आवडत पुरणपोळी, पण मला आता पुरणपोळी आवडते आणि त्यातही एवढं मस्त पुरण होतं, ते एवढं मस्त पुरण झालेलं होतं. गरमागरम ती पोळी पोळी आणि बिट्टूकडचंच पु हे होतं तूप, गावाकडचं तूप खूप खमंग असते, तर ते तूप आणि पुरणपोळी खाण्याची मजाच वेगळी आली आज. आणि ही आहे आमची बाई, माझ्या लहान बहिणीची मुलगी. हा मुलगा आहे तिचा आणि तिला आता मुलगी झालेली आहे. खूप गोड आहे. याचा एकही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे, पहिल्यांदा तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता ती दोन महिन्याची झालेली आहे. तर त्यानंतर भावाला आम्ही तिघीही बहिणींनी ओवाळलं. पहिल्यांदा असं झालं की तो आलेला आणि आम्ही तिघींनीही त्याला ओवाळलं. नाहीतर तो येत होता तर एक तर बिट्टू ओवाळायची, नाही तर मी, म्हणजे जो असला ती गावाला तो ओवाळायचं त्याला. यावेळेस आम्ही तिघींनीही त्याला ओवाळलं आणि त्याच्यानंतर तो गावी निघून गेला. सकाळी आला आणि संध्याकाळी वापस गेला. संध्याकाळी नाही, मला असं वाटतं दुपारी वगैरे निघून गेला. तो जेव्हा गेला ना तेव्हा माझी मीटिंग सुरू होती, त्याच्यामुळं मला माहितीच नाही तो कधी गेला. मी वर जाऊन मीटिंग अटेंड करत होती, त्याच्यामुळं. दुपारी पोरांनी मस्तपैकी फटाके फोडले. हे फटाके सागरने आणले होते की बाबा पोरांना तेवढीच मजा येईल. आणि हे सगळे जे मुलांचे फटाके असतात छोटे मोठे, ते फटाके होते. आणि बिट्टूला फटाके फोडायचा खूप इंटरेस्ट आहे, तसाच तिच्या मुलालाही आहे. तुम्ही इथे बघू शकता तिचा मुलगा आहे हा. आणि जो हा दिसत आहे ब्ल्यू टी शर्टवाला तो आहे दोन नंबरच्या बहिणीचा मुलगा. यशिकाला तुम्ही सगळेच ओळखता. आणि यावर्षी खरंच गावात खूप मजा आली. पहिले जे आम्ही राहत होतो, जे आम्ही तिघी बहिणी जसं राहत होतो, खूप मजा मस्ती करत होतो आई असताना, ती मजा मस्ती आम्ही यावर्षी केली. आईला खूप जास्त मिस करत होतो, असं नाही आहे मिस नव्हतो करत, खूप जास्त मिस करत होतो. पण आम्ही ठरवलेलं की नाही आता तिलाही आम्हाला तिघींना बघून आनंद झाला पाहिजे, तर त्याचसाठी आज तिच्या दर्शनाला सुद्धा आम्ही चाललेलो. तर इथे हा जो व्ह्यू आहे हा खूप सुंदर दिसत होता आणि हा आहे आमच्या शेतामधला व्ह्यू. तर आईच्या दर्शनासाठी आम्ही शेतात जात होतो. आमच्या ह्याच्यातनं समाध्या देतात आणि ह्या जेवढ्याही तुम्हाला समाध्या दिसत आहे ह्या सगळ्या आमचे जेवढेही पूर्वज आहे, आमच्या घरचे जे लोकं आहेत, मोठे लोकं, जेही म्हणजे जेही लोक गेलेले आहेत, त्यांच्या ह्या सगळ्या समाध्या आहेत आणि आम्ही दर्शनाला दरवर्षी तिथे जातोच. आणि हा व्हिडिओ माझ्यासाठी खरंच खूप स्पेशल होणार आहे, कारण की या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. आता इथे तुम्ही जे बघितलं बोर्ड, त्याच्यावर आमच्या तिघी बहिणीचे नावं आहेत, बाबाचं आहे, दादाचं आहे. कारण की हे जे मंदिर आहे हे माझ्या बाबांनी बांधलेलं आहे, म्हणून त्यांनी स्वइच्छेने आमच्या तिघांचेही नाव टाकले. आणि दादांचं दादांचं नाव तर असणारच, कारण की किती झालं तरी मोठे आहेत ते आणि भाऊ आहे, त्याच्यामुळं त्या दोघांनीच ते मंदिरही बांधलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांचं नाव असणं हे खूप गरजेचं होतं. आणि हे सगळं मंदिर आहे खूप सुंदर आहे, खूप छान झालेलं आहे हे मंदिर. आणि गावातले लोकही खूप खुश आहेत तेव्हापासून मस्तपैकी. जेव्हाही कधी जसं आपलं आता इथे गजानन महाराजांची मूर्ती आहे, तर जेव्हा गजानन महाराजांचा प्रगट दिन वगैरे असतो तेव्हा तो साजरा होतो. त्याच्यानंतर शंकरजी आहेत, महाशिवरात्रीला ते साजरी करतात. म्हणजे गावातल्या लोकांना एक ठिकाण झालेलं आहे की तिथे येऊन आणि त्यांना देवभक्ती, देवाचं नामस्मरण करण्याचं. तर आम्हीही खूप खुश आहोत, कारण की बाबाही त्याच्यासाठी खूप जास्त खुश आहेत आणि त्यांचा तिथे टाईम जातो. आणि बाबा आणि आई आमचे दोघंही जे आहेत, आई आणि बाबा, ते दोघंही देवभक्ती खूप जास्त करायचे, म्हणून त्यांच्या इच्छेने देवाने त्यांच्या हातूनच बरोबर ते मंदिरही करून घेतलं. आज आई नाही आहे, पण बाबाचा खूप जास्त टाईम तिथे खूप चांगल्या पद्धतीने जातो. आम्हाला त्या गोष्टीचा खूप मोठा आनंद आहे. तर बाबा तिकडेच होते मंदिरात आणि ह्या आरती आणि बिट्टू हे परत फटाके फोडायला लागले होते. जे काही मोठे मोठे फटाके राहिले होते फोडायचे ते रात्री यांनी घेतले मस्तपैकी फोडायसाठी. आणि हा आहे आदित्य. हे बाजूचं जे घर दिसत आहे जिथे तुम्हाला लाइटिंग वगैरे दिसत आहे, तर ते त्याचं घर आहे आणि बाजूलाच दुकानसुद्धा आहे, काका बसलेले आहेत. तर आमच्या आजूबाजूचे लोकही खूप छान आहे, खूप सपोर्टिव्ह आहेत. तर तो आणि <laughs> तो हे मुलांचा खूप जास्त लाड करतो. आमचे जे तिघी बहिणीचे मुलं आहेत त्यांचं ते म्हणजे त्यांची फॅमिली जी आहे ते सगळेच जण त्यांचा लाड करतात. आणि हे बघा फटाके फोडणं सुरू आहेत. तिघी बहिणीमध्ये आमची माझी जी लहान बहीण आहे ती सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये खूप जास्त हुशारही आहे आणि खूप जास्त ती काय म्हणू शकते त्याला, म्हणजे ती सगळ्याच गोष्टी करून घेते. म्हणजे मुलं मुलं जसे करतात सगळ्या गोष्टी, मुलांचे जसे कर्तव्य असतात सगळ्या गोष्टी करण्याचे, तसं ती आमच्या तिघी बहिणीमध्ये खूप जास्त धाडशी आहे. फटाके फो आम्ही दोघीही फोडत नाही, पण ती फटाकेही फोडते आणि कुठलंही काम तिच्या मनात आलं तर ती ती कुठलंही काम करून घेते. तर आता दोन <laughs> महिने झाले आहे तिच्या डिलिव्हरीला, पण तुम्ही ते बघू शकता मस्त मजा केली. सगळ्याच गोष्टी ती मस्त करत आहे. सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटत आहे आणि हा खरंच व्हिडिओ माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. तुमचा सगळ्यांचा सपोर्टही भेटत आहे, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांना धन्यवाद. आता भेटूया उद्या संध्याकाळी पाच वाजता. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.